मोबाईलमध्ये फक्त.
स्टार्ट.
रामकृष्ण हरी. आषाढी जवळ येताच भक्तांना ओढ लागते. आम्ही नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे सदस्य दरवर्षी सायकलवर पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जात असतो आणि दरवर्षी वेगवेगळे सामाजिक संदेश घेऊन ही वारी करत असतो. या वर्षी एका ज्वलंत विषयावर आम्ही प्रबोधन करणार आहेत, तोच म्हणजे सायबर क्राईम. मित्रांनो, आपण स्मार्टफोन वापरतो, सोशल मीडिया वापरतो, इंटरनेट वापरतो, पण त्याचा चुकीचा उपयोग करणारे देखील खूप आहेत. तर सायबर क्राईम हा आपल्या साध्या आयुष्यात कसा शिरतो आणि वेळीच सतर्क राहून आपण कशा प्रकारे थांबवू शकतो ते एका पथनाट्याद्वारे आम्ही सादर करत आहोत. तर ऐका मंडळी, पथनाट्य डिजिटल सापळा. उठा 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 उठा, अरे जागरूक राहा, अरे जागरूक राहा.
जागरूक राहा, सतर्क राहा, जागरूक राहा.
फसवणूक झाली रे, फसवणूक झाली रे, फसवणूक झाली.
फसवणूक झाली, फसवणूक झाली रे, फसवणूक झाली.
अरे पण कोणाची फसवणूक झाली?
अरे त्या विक्रमची.
अरे झालं काय पण?
काय झालं? चला मंडळी, बघूया काय झालं. सीन 1.
हे मागे घे. हां.
कंटाळा आला आता, काहीतरी मोबाईलवर गेम खेळत बसलो. अरे काय भारी गेम आलाय, Earn fast.
आवाज, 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 आवाज.
1000 रुपये लावा, 5000 रुपये मिळतील. अरे क्या बात आहे, करून तर पाहू. 5000 रुपये आले, अरे बापरे, वा वा. काय आता दुसरी स्टेज आहे त्याच्यामध्ये. हा टास्क जर पूर्ण केला तर दुसऱ्या स्टेजला 5000चे 20,000 मिळतील. करून पाहू. 5000 रुपये आलेले आपल्याला, 20,000 रुपये पण आले, वा वा. आता एक टास्क पूर्ण केला, तिसरा लाख रुपये मिळतील. काय करावं, पैशाची गरज पण आहे, काय हरकत नाही, तरी पण करून पाहूया आपण. 1 लाख रुपये मिळतील. अरे बापरे, हा ॲप कुठे गेला? पूर्ण ब्लँक झालं. अरे बापरे, माझे पैसेही गेले, फसलो का काय मी? अरे बापरे.
कोणतेही अनोळखे ऍप ओपन करू नका. फसवणूक झाली रे, फसवणूक झाली रे, उठा उठा, जागरूक रहा, जागरूक रहा.
रे फसवणूक झाली, फसवणूक झाली रे, फसवणूक झाली. सतर्क राहा, सतर्क राहा.
सीन दुसरा.
काय मेला नुसतं हे रोजचं काम काम ना, नुसता स्वयंपाक करा, भांडी घासा, धुणे धुवा. आत्ता कुठे मला फुरसत मिळाली. आता काय करते, छान जसा रोज एक पोस्ट करते तसा एक मस्त रील बनवते आणि छान तो पोस्ट करते. कुठे गेला माझा फोन? अरे हा, कुठे गेला माझा इन्स्टा सुंदर रील? कसं आहे ना, रील जोपर्यंत हल्ली बायका, अहो बायकाच काय माणसं सुद्धा जो रील म्हणून पोस्ट करत नाही ना, तोवर आम्हाला चेन पटत नाही.
हा माझा, अरे वा, ही काय नवीन लिंक आली आहे? ॲप कोणता आहे? अपना फोटो डाउनलोड कीजिए और पाइए अपनी सुंदर फोटो. वाव, हे तर माझ्यासाठी मस्तच झालंय. डाउनलोड करायला पाहिजे बरं का हे. वाव, ही लिंक काढली. वाव, माझा फोटो किती छान दिसते मी. वाव, हा केला मी पोस्ट. अरे, ही काय लिंक आली मला?
तुला व्हिडिओ आलाय का?
मला फोन पण येतोय, बापरे. हॅलो.
तुला व्हिडिओ आलेला आहे.
अहो अहो, माझा हा अश्लील व्हिडिओ कसा टाकला तुम्ही? कोण आहे तुम्ही? आणि मी नाही बनवला हा माझा अश्लील व्हिडिओ असा. अरे बापरे, हा व्हिडिओ कसा आला? मी तर साधा फोटो टाकला होता.
तुला या व्हिडिओ पासून वाचवायचं असेल तर ताबडतोब 50,000 रुपये टाक, नाही तर हा व्हिडिओ मी व्हायरल करेल.
हा, अरे बापरे, अहो नका नका, अहो नका, अहो मी नाही, अहो अहो कोण बोलताय तुम्ही?
करू का व्हायरल? ताबडतोब टाकतो मी लगेच.
मी नाही टाकला हा व्हिडिओ.
करतो मी, व्हायरल करतो लगेच ताबडतोब.
अहो नको नको, मी तुम्हाला पैसे पाठवते, नका हो, माझा व्हिडिओ नका असं करू. अहो माझी किती बदनामी होईल. अरे देवा, या रील पायी मी काय करून बसले.
कोणतीही अनोळखी लिंक ओपन करू नका. फेमस होण्याच्या नादात असे प्रकार घडतात. फसवणूक झाली रे,
फसवणूक झाली, फसवणूक झाली रे, फसवणूक झाली.
उठा उठा.
जागे व्हा, जागरूक रहा, सतर्क रहा, जागरूक रहा,
सतर्क राहा.
सीन तिसरा.
काम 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 काम, कंटाळा आला बाबा हे काम करायचं दिवसभर. आता एक काम करतो, मस्तपैकी टाइमपास करतो जरा. हा. फेसबुक ओपन करतो. हा हा. अरे हे काय, माझ्या मित्राने माझ्याकडे रिक्वेस्ट केली, त्याच्या पत्नी आजारी म्हणून 2 लाख रुपये पाठवायचे. मित्र धर्म तर निभावाच लागेल, एवढे तर नाही, पण मी आता असं करतो, एक काम करतो, 60,000 रुपये त्याला पाठवून देतो. ते पाठवले. आता कॉल करतो त्याला. हॅलो, हे काय, तो फोनही उचलत नाही. आता त्याच्या मुलाला कॉल करतो. हॅलो, हा वहिनी, तुम्ही? रमेश कुठे आहे? आणि तुम्ही तर आजारी आहात म्हणून त्याने मला रिक्वेस्ट केली. काय काय बोलताय? त्याचा फोन अकाउंट हॅक झालेला आहे. बापरे. आणि अजून असं 2-3 जण असे मेसेज गेलेत, म्हणजे माझे पैसे गेले. अरे बापरे, माझी फसवणूक झाली.
सोशल मीडियावर बनावट प्रोफाईल तयार करून हे असे प्रकार घडतात. हॅकर घुसला रे,
हॅकर घुसला, हॅकर घुसला रे, हॅकर घुसला.
फसवणूक झाली रे,
फसवणूक झाली, फसवणूक झाली रे, फसवणूक झाली.
सीन चौथा.
कोणाचा व्हिडिओ कॉल आला? पोलिसांचा? अरे बापरे, माझा काय संबंध?
हॅलो.
हा सर, बोला सर.
मी मुंबई क्राईम ब्रँचमधून PI Bhosale बोलतोय.
हा सर, बोला सर.
तुमचे पार्सल माझ्याकडे आलेले आहे.
पार्सल मी तर माझ्या घराच्या पत्त्यावर मागवलं होतं सर.
त्या पार्सलमध्ये ड्रग्ज सापडलेले आहे.
अरे बापरे, काय बोलता सर?
तुम्हाला याच्यातून वाचायचं असेल तर ताबडतोब 5 लाख रुपये टाका, नाही तर मी तुम्हाला ऑनलाईन अरेस्ट करेल.
बापरे, याच्यावर तर सर पोलीस दिसत आहेत सगळे.
हे आमचं ऑफिस, हे आमची पूर्ण पोलीसची टीम बघून घ्या.
सर सर
पटकन 5 लाख रुपये टाका, नाही तर मी
सर प्लीज, मी प्रतिष्ठित नागरिक आहे हो सर, प्लीज असं करू नका सर, प्लीज.
ऑनलाईन अरेस्ट करतोय ताबडतोब.
हो सर, काय असेल मी करतो सर, प्लीज.
टाका पटकन 5 लाख.
हो सर, करतो मी, व्यवस्था करतो सर. सुटलो बाबा याच्यातून. कसं काय झालं?
अहो, तुम्ही काही ऑर्डर केलं होतं का? हे आपलं पार्सल आलंय.
पार्सल आलंय? अगं पण मला आत्ता पोलिसांचा फोन आला होता, त्याच्यामध्ये त्यांनी अगं आपली फसवणूक झाली, म्हणजे 5 लाख रुपये दिले मी त्यांना, त्या पार्सलमध्ये ड्रग्ज निघाले असं म्हटलं ते.
आणि हे पार्सल तर घरी आलं.
अगं बाई, फसलो आपण आता.
अरे देवा.
लक्षात ठेवा, ऑनलाईन कधीच पोलीस अरेस्ट करत नाही, फिजिकली पोलीस स्टेशनलाच बोलवलं जातं.
फसवणूक झाली रे, फसवणूक झाली, फसवणूक झाली रे, फसवणूक झाली.
सीन पाचवा.
बंटीची शाळेची फी भरायची आहे, अकाउंटमध्ये बॅलन्स आहे, तर आता पहिले फी भरून देते आता मी.
ट्रिंग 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 ट्रिंग.
हा कुठला नंबर येतोय?
हॅलो, पवार मॅडम बोलताय का?
हां हां, बोलते. कोण?
मॅडम, तुमचं खात्याचं बँकेचं खातं तत्काळ अपडेट करा.
मग बँकेचं खातं तर मॅडम मी आता 8 दिवस झाले तेव्हाच अपडेट केलेलं आहे.
तेवढ्याच उद्योग आहे का आम्हाला? तुम्हाला फोन कशाला केला?
अहो मॅडम सॉरी, पण मी 8 दिवस झाले तेव्हाच अपडेट केले म्हणून मी सांगते.
तुम्हाला लिंक पाठवते, OTP share करा.
Okay okay madam. ते बंटीची फी भरायची आहे मी तर.
OTP द्या मॅडम पटकन. मॅडम, OTP आलाय का?
थांबा मॅडम, पाठवते मॅडम, पाठवते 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 मॅडम, पाठवते मॅडम.
तेवढाच उद्योग आहे का आम्हाला? लंच टाइम आहे का आम्हाला? द्या मॅडम OTP पटकन.
बापरे. Okay okay madam, 2659. हां madam, 2659.
खाते अपडेट होईल तुमचे, खाते अपडेट होईल आता.
Thank you madam, thank you.
टिंग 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 टिंग
कसले मेसेज येतात? अरे बापरे, 27,000 गेले.
टिंग टिंग
आता तर पुढचे 30,000 पण काढले.
टिंग टिंग.
अरे देवा, म्हणजे हे त्यांनी फसवले मला. हा बँकेचा कॉल नव्हताच.
इसका कैश वैश सब
अरे मी
सब लूटा, अरे कोई इसे बचा ले, इसका कैश वैश सब लूटा, अरे कोई इसे बचा ले.
लूटा, कोई उसे बचा ले. इसका कॅश वैश सब लूटा. लक्षात ठेवा, आपला OTP कोणाबरोबरच शेअर करू नका. अतिघाईमुळे हे प्रकार घडतात. फसवणूक झाली रे,
फसवणूक झाली, फसवणूक झाली रे, फसवणूक झाली.
सीन सहावा.
चला बाई, आता आवरले माझे सर्व घरातले काम वगैरे सर्व आवरले. आज माझ्या सोन्याने काही डबा नेलेला नाही, त्याला पोळ्या वगैरे बनवते. चला त्याला बरोबर.
ट्रिंग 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 ट्रिंग.
आला बाई, मध्येच कोणाचा फोन आला? कोण आहे हा फोन?
हॅलो, कोण बोलतंय?
हॅलो कानाला लाव. हॅलो, सोनूची मम्मी बोलतायत का?
हा, बोलते.
हा मॅडम, तुमच्या सोनूचा नाही का शाळेतनं येताना ऍक्सिडेंट झाला आहे.
अरे बापरे, असं कसं झालं?
तो सेवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे.
अरे बापरे.
तो खूप सिरियस आहे. त्याला लगेच ऑपरेशन करावं लागेल, तर तुम्ही ह्या नंबरवर 50,000 रुपये भरा, म्हणजे त्याचं ऑपरेशन करता येईल.
अरे रे रे रे, नाही, माझ्या सोनूला काही पण होता कामा नये, मी सर्व द्यायला तयार आहे.
आम्ही सगळी काळजी घेऊ मॅडम, तुम्ही पटकन पैसे भरा, तेव्हा आम्ही त्याचं ऑपरेशन करू.
हो हो, लगेच लगेच लगेच. हो, लगेच टाकते, लगेच.
हो हो, टाका पटकन.
हो, टाकले बघा मॅडम.
हो हो, आले आले.
हो, माझ्या सोन्याला काय अरे माझ्या सोन्या, तुझा ऍक्सिडेंट झालेला,
आई आई, मी आलो.
ताई काय बोलते?
तुला काय लागलेलं?
मी नाही नाही, मला काहीच झालं नाही.
अरे माझ्या बाबड्या, माझ्या अरे बापरे, अरे मला कॉल आला, माझी फसवणूक झाली की काय?
नाही, मला काहीच झालं नाही. खोटा कॉल आला तुला आई.
अरे हो हो, अरे रे रे बापरे, माझ्या सोन्याला.
कोणत्याही अनोळख्या कॉलवर विश्वास ठेवू नका, अगोदर खात्री करा. मित्रांनो, अति भावनिक होऊन हे असे प्रकार घडतात.
फसवणूक झाली रे, फसवणूक झाली, फसवणूक झाली रे, फसवणूक झाली.
सीन सातवा. धन्यवाद.
काय बाई तमाशा. बँकेचं बरं होतं, तो भाऊ पटकन पासबुकवर काढून द्यायचा पैसे. या ATMचं काही कळना आणि वळेना. एवढी सर्व्हिस केली पण काहीच नाही. काय पैसे येईना.
ए आजी, आटप लवकर.
थांब रे भाऊ, थांब, पैसे येईना, थांब, पैसे येईना, काही होईना.
अगं आजी, आटप का, मला घाई, कॉलेजला जायचंय. आजी तू नंतर काढत बस, मला करू दे, मला दे पहिलं.
थांब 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 थांब, मला येता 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 ह्या पोरगांचं
ए थांब आजी, तुला येत नाही ना, थांब, मी तुला मदत करतो, बघू तुझं ATM दे.
धर बाई, देवासारखा धावला, धर धर.
हा आजी, पिन सांग.
हा, सांगायचा नसतो घरच्यांनी, नाही सांगेल सांगायला.
आजी, मग पैसे कसे निघतील? पिन सांग ना तरच पैसे निघतील ना.
घरचे रागावतील,
नाही नाही, पिन सांग ना तरच पैसे निघतील ना.
घरचे रागावतील.
अगं आजी, पिन तर दे.
तुला सांगते बरं का.
हा, दे. अगं आजी, या ATM मध्ये पैसे नाही बहुतेक, हे काम नाही करत आहे. एक काम कर, हे तुझे ATM घे, नंतर काढत बस, मी चाललो.
बिघाडलं वाटतं बाई, हे बिघाडलं.
ठीक आहे.
गेले 37,000 गेले, पेन्शन गेली ना अख्खी. ए देवा, त्या भाऊने फसवलं ना.
कोणत्याही अनोळख्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नका आणि आपला पिन कोणाबरोबरच शेअर करू नका. मित्रांनो, स्मार्टफोन, इंटरनेट यामुळे आपलं आयुष्य किती वेगवान आणि किती सोयीस्कर झालंय ना, पण अज्ञानामुळे आणि अतिघाईमुळे असे प्रकार घडतात. जर आपल्याला सायबर क्राईम थांबवायचं असेल तर मग
सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारच्या भावनिक आव्हानाला प्रतिसाद देऊ नका.
कुठलेही ॲप ओपन करू नका. ॲप ओपन केल्यास लगेच लॉग आउट करा.
कुठलेही अनोळखी फोन उचलू नका, व्हिडिओ कॉल उचलू नका.
आपली माहिती शेअर करताना काळजी घ्या.
शंका आली तिथे क्लिक नको.
आपले पासवर्ड नेहमी गोपनीय ठेवा.
आपला ATM pin कोणासही सोबत शेअर करू नका.
आपली फसवणूक झाल्यास त्वरित 1930वर कॉल करा.
मित्रांनो, लक्षात ठेवा, फ्री मध्ये काहीच मिळत
नाही.
सद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, बुडता हे जन
देखवे डोळा, देखवे डोळा,
बुडता हे जन येतो कळवळा, येतो कळवळा.
म्हणोनिया, म्हणोनिया.
लोकांना या भवसागरात बुडू न देणे, त्यांना वेळीच योग्य मार्ग दाखवणे, यासाठी आमचा हा कळकळा एक छोटासा प्रयत्न. मित्रांनो, सायबर क्राईम थांबवा, जागरूक रहा, सायबर क्राईम थांबवा,
सतर्क रहा. जागरूक रहा, सतर्क रहा.
धन्यवाद, धन्यवाद.
बहुत बढ़िया, सुंदर.